आज आपल्याला वेगळ्याच पद्धतीमध्ये वांग्याची भाजी करायची आहे. तर इथे वांगी घेतलेली आहेत मस्तपैकी काटेरी अशी आणि नारळ फोडून घेतलेला आहे. ओल्या नारळाचं आज वाटण काढून आपण भाजी करणार आहोत. तर नारळ फोडून घेतलेला आहे, पाहू शकता. आता याचे काप करून घेऊया. तर कोथिंबीर, ल लसूण, आलं, शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आता वांगी आपण घेतलेली आहेत ती चिरून घेऊया. चार भाग करून असे वांगे घ्यायचे आहेत कीड वगैरे पाहून, आणि ती काळी पडू नये म्हणून आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. पाण्यामध्ये टाकलं की मग काळी पडत नाहीत वांगी. तर छानपैकी रसाभाजी होते. तर इथे वाटण काढलेलं आहे आपण. शेंगदाणे आणि लसूण ते पहिल्यांदा आपण मिक्सरला थोडीशी फिरवून घेऊया. थोडंसं जाडसरच वाटण करायचं आहे आणि नंतर यामध्ये मसाले टाकायचे आहेत. घरगुती काळा मसाला आणि लाल तिखट आणि जे वाटण आपण काढलेलं आहे ते आता बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून आणि थोडीशी हळद देखील टाकलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण वाटण केलेलं आहे. आता वांग्या मसाल्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया चवीप्रमाणे आणि मिक्स करून घेऊया. आणि पुन्हा एकदा साईडला थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे, जेणेकरून ब जे आपण वांगी भरणार आहोत ते चवीला खूप छान लागतील. तर साईडला थोडंसं मीठ घेऊन मसाला आणि थोडंसं मीठ घ्यायचं आणि ते वांग्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे मसाला छान लागतो वांग्यामधला खायला. तर सगळी वांगी आपण आता अशाच पद्धतीमध्ये भरून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण वांगी भरून घेतलेली आहे आणि साईडला थोडा मसाला देखील शिल्लक आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं आहे. मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये आपण वांगी टाकून घेऊया आणि मंद आचेवरती ही वांगी एक पाच मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहेत. वांगी छानपैकी परतली गेली की मग पटकन शिजली जातात उकळीमध्ये, त्याच्यामुळे वांगी ही मंद गॅसवरती चांगली परतून घ्यायची आहेत. आणि अशा प्रकारे वाटण काढून वांगं केलं की चवीला खूप छान लागतं. तर पाहू शकता आपली वांगी येथे चांगली परतली आहेत. आता यामध्ये जो राहिलेला मसाला आहे तो टाकून घेऊया आणि तो देखील आपण दोन मिनटं परतून घेऊया. आता झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती पाच मिनटं हे वांगं वाफवायचं आहे. तर एक पाच मिनटं झालेली आहेत आणि वांगी छानपैकी वाफवली आहेत. पाहू शकता कलर देखील पालटला आहे. आता यामध्ये आपण वाटणाचं जे पाणी काढलं होतं ते टाकून घेऊया. आता वांग्यामध्ये आपल्याला वाटणाचं पाणी टाकायचं आहे आणि अजून थोडंसं पाणी यामध्ये आपण टाकणार आहोत. मस्तपैकी रस्सा भाजी करणार आहोत. तर तुम्ही अशा प्रकारचं वाटण काढून नक्कीच भाजी करून पहा. ओल्या खोबऱ्याचं वाटणामध्ये भाजी खूप चवीला छान लागते. तर यामध्ये आता थोडंसं पाणी आपण पुन्हा टाकूया आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकली की मग भाजीला अप्रतिम चव येते. वाटणामध्ये देखील आपण टाकलेलीच आहे. तर पाहू शकता आता छानपैकी खदखदून अशी उकळी आलेली आहे.
तर मस्तपैकी आपली रसाभाजी येथे तयार होणार आहे. दिसताच कोणालाही आवडेल एवढी भारी होते. तर आता थोडीशी आपण ढवळून घेऊया आणि झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती एक पाच ते दहा मिनटं वाफ काढूया. तर पाहू शकता एक पाच दहा मिनटं झालेली आहेत. मंद आचेवरती आपण वांगी छानपैकी शिजवून घेतलेली आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वांग्याची भाजी एकदा तरी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी वांग्याची भाजी करून पहा.